सुशीलकुमार शिंदेना दळबदरी म्हणतात. एखाद्या ज्येष्ठ नेत्याला अशा पद्धतीनं.
विधानसभेत मराठा समाजाचा धडधडीत अपमान केला त्यांनी. आम्ही त्याला माफी मागायला लावली, एकदा नाही दोनदा. कुठल्याही समाजाच्या बद्दल याच राम सातपुतेनं मराठा समाजाच्या लोकांनी ऐकलं पाहिजे. रेकॉर्डला आहे विधानसभेच्या, एकदा नाही दोनदा त्यांनी मराठा समाजाचा अपमान केला. तो आपल्याला राम नाव ठेवल्याने भगवान श्रीराम नाही होत. स्वतःला राम म्हणत असेल तर रामासारखं वागलं पाहिजे. मरा त्याला रेकॉर्डला आहे विधानसभेच्या, दोन वेळा माफी मागितली त्यांनी.
कारण भाजपकडनं संविधान बदलण्याच्या हालचाली, संविधान बदललं.
मी पुराव्यासहित आता सांगेल आणि पुरावाच असेल. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदीचं भाषण ऐका. महंगाई कम करूंगा, किसानों का कर्जा माफ करूंगा, दो करोड़ युवकों को नौकरी दूंगा, आ, गरीबी खत्म कर दूंगा, क्या क्या बोला था. मला एक सांगा, मा-, महागाई कमी केली का उ-, वाढवली? उलट केलं ना. जे जे नरेंद्र मोदी बोलतो ते ते उलट करतो. हे आतापर्यंत चौदा आणि एकोणीसच्या भाषणातून त्यांचं स्पष्ट झालेलं आहे. मग आता म्हणतात की आम्ही संविधान बदलणार नाही, म्हणजे याचा अर्थ ते संविधान बदलवणार आहे. हा पुरावा आहे ना, याच्यापेक्षा मोठा पुरावा काय राहू शकतो? दोन कोटी युवकांना नोकऱ्या दिल्या का नाही? उलट्या असल्या नोकऱ्या काढून टाकल्या, सगळं प्रायव्हेटीकरण करून टाकलं, सगळ्या सार्वजनिक उपक्रम विकून टाकलं, रिझर्वेशन संपवून टाकलं. मग आता जे माणसाने जे आम्हाला शब्द दिले होते दोन हजार चौदा मध्ये प्रधानमंत्री बनायच्या पहिले, आणि मग नंतर सांगतात तो तो जुमला था, मैंने थोड़ी किसानों का कर्जा माफ करने को बोला था, मैं तो उद्योगपति का कर्जा माफ करने को बोला था, असं म्हणले. भाषणात काय म्हटलं होतं? म्हणून ते बोलतात त्याचं उलट करतात, म्हणजेच ते संविधान बदलणार आहे.
दोन टप्प्याच्या निवडणुका झाल्या, शरद पवार मतदार कमी झाला.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.